ऑर्डर आलेली आहे. छान असं दोन बटरस्कॉच मस्तानी आणि एक चॉकलेट मस्तानी आलेली आहे. आणि आता सुरुवात करतो. मुली थोड्या व्हिडिओ बघायला बिझी आहेत. झालं का? नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज छोट्याशा कामानिमित्त निघालो आहोत वाईला आणि माझ्यासोबत आशू आणि वैष्णवी दोघी पण आहेत. तर पोरींना छोटीशी पार्टी हवी आहे म्हणून निघाल्यात खास. आणि माझंही एक छोटंसं काम आहे तर ते करायचं आहे, त्यासाठी निघालो आहोत. तर चला, निघते आहे वाईला आणि बघूयात मग तिथे पुढे गेल्यानंतर पुढचं काय होतं ते. आम्ही वाईला आलो आहोत. जे किरकोळ काम होतं ते झालेलं आहे आणि आता आलो आहोत आईस्क्रीम खाण्यासाठी आणि आताच ऑर्डर दिलेली आहे आणि मुली इथे बसलेली आहेत. तू कोणती सांगितलीस? तू ए चॉकलेट.
ए बटरस्कॉच सांगितली.
चॉकलेट सांगितली.
काय सांगितली अको मी?
ऑर्डर आलेली आहे. छान असं दोन बटरस्कॉच मस्तानी आणि एक चॉकलेट मस्तानी आलेली आहे. आणि आता सुरुवात करतो. मुली थोड्या व्हिडिओ बघायला बिझी आहेत. झालं का? या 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 आ, या या, सरळ सरळ हो, सरळ हो, सरळ हो, सरळ हो. या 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 या. आ, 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 पा, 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 पा. आ, पा, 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 पा. पिलिया. आ? चला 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 चला. जाते बाबा, मी जाते. बाय बाय बाबू.
गेली मायाजी गेली. कुठं गेली, कुठं गेली बघ. काय काय का बघ बघ. ये ये ये. इकडे इकडे मायाजी मायाजी मायाजी.
गोंदिया तिकडं कुठं चाललंयस? या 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 या
त्याला जाव आणायची काय करायची का?
या या या. आलं बाबड. बो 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 बो. यश, काय घ्यायचं वय, घ्यायचं वय, घ्यायचं वय पिलूला घ्यायचं. तर वाईला जे काम होतं ते करून आलेली आहे. आणि वाईला काम असं होतं म्हणजे किरकोळ होतं. फक्त थोडंसं नथ मेकिंगचं आणि फ्लॉवर ज्वेलरीचं मटेरियल आणायचं होतं आणि दुसरं थोडंसं किरकोळ काम होतं तर ते करून आली. ब्लॅकी आला बघा कसा पळाला. <laughs> तो स्नोवीला घाबरतो. <laughs> तर अशा पद्धतीने म्हणजे वाईला जाऊन आलो आणि मुली आलेल्या बरोबर, कारण त्यांना आज म्हणजे थोडंसं छोटीशी पार्टी हवी होती, मस्तानी खायची होती त्यांना, म्हणून मग आल्या होत्या दोघी पण. आणि मग ते हे केलं. त्यानंतर मग घरी आलो. घरी आल्यानंतर पिल्लूचा दंगा चालूच असतो आणि खूप खेळकर झाले, इतकी आगाऊ झाले ना तिला, म्हणजे बरोबर माणसं तर ओळखतेच, पण जी ठराविक माणसं आहेत ना त्यांना ती अजिबात म्हणजे हे करत नाही. आणि म्हणजे मला तर बघितलं तर ती तिच्या मम्मीकडे पण जायला मागत नाही, इतकी ती म्हणजे हुशार झालेली आहे, म्हणजे खेळकर झालेली आहे. आणि म्हणजे समजतं तिला तेवढं. आणि जरा परवा हे झालं, आपले गणपती बाप्पा, अनंत चतुर्दशी, गणपती बाप्पांचं विसर्जन, आणि थोडंसं मग आराम केला <laughs> आणि मग म्हटलं आता व्हिडिओ करावा, त्याच्यामुळे मग हा व्हिडिओ म्हणजे एक दिवसानंतर येतो आहे तुम्हाला. तर आता इथून पुढे कंटिन्यू करायचं आणि आता जायचं आहे मुंबईला, कारण पिल्लूचा बड्डे तिकडे सेलिब्रेट करणार आहेत. तर म्हणजे फक्त बड्डे सेलिब्रेशनसाठी मुंबईला जाणार आहोत. आणि माझंही काम आहे, मला थोडंसं म्हणजे मेकअपचं साहित्य घ्यायचं आहे, पार्लरचं थोडंसं साहित्य आणायचं आहे, तर त्यासाठी मी जाणार आहे मुंबईला. आणि मग बड्डे आणि माझं जे काम आहे तेही होऊन जातं, सगळेच जाणार आहोत. आणि बघूयात मग पिल्लूचं बड्डे सेलिब्रेशन कसं होतं आहे ते. अजून जायला टाईम आहे, शुक्रवारी जायचं आहे, तोपर्यंत आहे. आणि आता आबांची भरणी आहे, तर मग ती भरणी करणार आहोत आणि मग निघणार आहोत. तर बघूयात कसं काय होतं आहे ते.